विचारवंत प्रमुख उपस्थित असलेले प्राचार्य डॉक्टर सुरेश वाघमारे सर, तसेच प्राध्यापक बाबू गायकवाड सर आणि प्राध्यापक UD Gaikwad sir आणि तुम्ही सर्वच सद्धम्मातीत सर्व धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका, आपल्या सर्वांच्याही प्रती ही मंगलकामना व्यक्त करतो. आज आईबद्दल भरपूर काही आपण ऐकलं, कारण आई तिच्यासारखं ह्या जगात कोणीच नाही. म्हणून म्हटलं जातं, आई म्हणता म्हणता ओठाला ओठ भिडे, आई म्हणता म्हणता ओठाला ओठ भिडे, आई दिसली नसता मन धाई धाई रडे. म्हणून भगवान बुद्धानं सांगितलं, माता पितु पट्ठानं पुत्तदारस्स संगहो, अनाकुला च कम्मन्ता एतं मंगलमुत्तमम्. मी जास्त काही बोलणार नाही, कारण जेवणाचा टाइम पण झालेला आहे. कारण काही आम्हाला पण बंधन आहेत. भगवंतानं सांगितले की उपासपोटी धम्म सांगू नका. उपासपोटी धम्म सांगणं म्हणजे पालत्या घड्यावर पाणी. म्हणून थोडक्यात माझे विचार मांडणार आहे. कारण भगवंतानं सांगितलं कर्मसिद्धांत, कर्मसिद्धांत आणि कर्माचा विपाक. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, ज्या आईवडिलांना आपणाला जन्माला घातलं आणि आपल्या जीवनामध्ये सर्वात मोठे देव जर कोणी असतील तर भगवान बुद्धानं महामंगल सुत्तात सांगितलं, माता पितु पट्ठानं, आईवडिलासारखे मोठे देव आपल्या जीवनात कोणीच नाही आहेत. म्हणून आईवडिलाची सेवा झाली पाहिजे, मुलाबाळाचा चांगल्या प्रकारे सांभाळ करता आला पाहिजे, असं भगवंताने मंगल सुत्तात, महामंगल सुत्तात.